ताज्या बातम्यांसाठी nashik twenty four news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून शंभर कोटींपेक्षा जास्त टर्नओव्हर असलेल्या उद्योग कंपन्यांनी सी एस आर फंडमधून टू पर्सेंट हे समाज उपयोगी कामांसाठी मदत करावी आणि याच उपक्रमाचा एक भाग म्हणून लासनेर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, बुटीबोरी, नागपूर यांच्या वतीनं आर्थिक बाजू कमी असलेल्या नवजात शिशु बालकांच्या उपचारांसाठी मदत केली. यावेळी देखील प्लेज फाउंडेशन Mumbai यांच्या सहकार्याने मानवता किम्स हॉस्पिटल, Mumbai नाका, nashik येथे एन I C U पिडियाट्रिकमध्ये उपचार घेणाऱ्या बालकांना सी एस आर फंडातून दोन N I C U unit व्हेंटिलेटरचे सामाजिक उपक्रमातून मदत करण्यात आली. याबाबतची पत्रकार परिषद नुकतीच मानवता किम्स हॉस्पिटल, Mumbai नाका, nashik येथे संपन्न झाली. यावेळी मानवता किम्स हॉस्पिटलचे संचालक राज नगरकर, लासनेअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, बुटीबोरी, नागपूरचे डायरेक्टर सचिन चौधरी, प्लेग्स फाउंडेशन ऑड्रन ॲलेक्स, डॉक्टर निलेश सिंग, ॲलेक्स डॅनियल यांच्यासह मानवता किम्स हॉस्पिटलचे डॉक्टर्स आणि लासनर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे पदाधिकारी आणि प्लेज फाउंडेशनचे एम्प्लॉई उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव सचिन बबनराव चौधरी. मी लासेनर इंडिया प्रायव्हेट लिमिटेडला डायरेक्टर म्हणून कार्य करतो. आता माननीय प्रधानमंत्रींनी दोन हजार बावीसपासनं जे सी एस आर डोनेशन संदर्भात एक युती काढली होती की ज्या कंपनीचा हंड्रेड सी आरच्या वरतं टर्नओव्हर आहे, त्या कंपनीने किमान दहा पर्सेंट तरी सी एस आरमध्ये डोनेट करावा. त्याचा मूळ उद्देश आहे की सोशल ज्याप्रमाणे इंडस्ट्रियलिस्ट वाढत आहे, तसं सोशल कामामध्ये पण भर यायला पाहिजे. त्याच उद्देशाने मी या वर्षाला प्लेग फाउंडेशन Mumbai यांना पंचवीस लाखाचं डोनेशन मेडिकलच्या प्रयुक्त कामाकरता देण्यात आलं आहे. त्या कामाचा उद्देश हे आहे की आर्थिक स्थिती ज्यांची कमकुवत असेल अशा परिवाराला त्यांच्या लहान बाळाच्या ट्रीटमेंटसाठी सहकार्य व्हायला पाहिजे, जेणेकरून ते बाळ त्याच्या आर्थिक दडपणाखाली दगावेल नाही. आमच्याकडनं आम्ही हेच प्रयत्न केलं की दोन एन सी आयचे युनिट्स, व्हेंटिलेटर त्या बाळांच्या कामात येईल. त्या अनुषंगाने प्लेग फाउंडेशन ह्या आमच्या प्रोजेक्टचे नेतृत्व करत आहे. त्यांनी मानवता किम्स हॉस्पिटल nashik डिस्ट्रिक्टला शोधून काढलं, तिथे होणाऱ्या रेग्युलर ॲक्टिव्हिटीज, लहान बाळांचे ऑपरेशन, तिथल्या डॉक्टरांचे कर्तृत्व, ह्या सगळ्या गोष्टीला बघून आम्ही ह्याला इनिशिएट घेतलेला आहे आणि आशा करतो येणाऱ्या भविष्यामध्ये ह्या मशीन्सनी भरपूर गरीब फॅमिलींच्या बाळांचा प्रॉपर ट्रीटमेंट आणि त्यांचा जीवनशैलीचा बघण्याचा मार्ग उजळवेल आणि तसंच पुढील भवितव्यासाठी जशी यांचा अजून गरज असेल त्या गरजेच्या अनुसार आम्ही अजून डोनेशन देण्याचा प्रयत्न करू. आणि याचसोबत मी माझ्या भरपूर शुभेच्छा प्लेग फाउंडेशन आणि किम्स मानवता हॉस्पिटलला देऊ इच्छितो. धन्यवाद.
आज प्लेज फाउंडेशन ही एक सेवाभावी संस्था आहे.
त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह मिस्टर ॲलेक्स, मिस्टर चौधरी जे नागपूरहून आलेत, त्यांनी किम्स मानवता हॉस्पिटल येथील एन आय सी यू म्हणजे नवजात शिशु विभाग व पीडियाट्रिक विभागाला दोन व्हेंटिलेटर्स डोनेट केलेले आहेत. आज जरी त्यांनी डोनेशन केलं आहे, तर याच्या आधीसुद्धा दहा ते बारा लहान मुलांच्या उपचारामध्ये त्यांनी आर्थिक सहाय्यसुद्धा केलेलं आहे. तर त्यांच्या ह्या सेवाभावी वृत्तीच्या माध्यमातून आज किम्स मानवता हॉस्पिटलची paediatric N N I C U टीमला एक बळ मिळालेलं आहे की अजून अनेक लहान मुलांना आपण दुर्धर दुर्धर आजारातून बाहेर काढू शकू आणि आर्थिक अडचणींमुळे कुठलाही लहान बाळ उपचारापासून वंचित राहू नये, हा जो किम्स मानवता हॉस्पिटलचा पहिल्या दिवसापासून हेतू आहे, तो हेतू पुढे कंटिन्यू राहील. धन्यवाद प्लेज फाउंडेशन.
Uh, मेरा नाम ऑल्ड्रिन एलेक्स है. I am the co-founder and director of Pledge Foundation. Thank you so much Lajner India Group and दो N I C unit KIMS Manavata hospital में डोनेट करने के लिए. एंड लैजनर इंडिया ग्रुप काफ़ी हेल्पफुल रहा है हमारे जर्नी में, बेबी फीडिंग सेंटर बनाने से लेके व्हील चेयर पूरा का पूरा सोसाइटी में देने से लेके सोलर स्माइल्स करके प्रोजेक्ट है, जिसमें हम uh, पूरे गांव को लाइट अप कर चुके हैं सोलर स्ट्रीट लाइट्स ये सब प्रोवाइड करके. Thank you so much Lajner Group and Sachin sir and Ashwin sir, and thank you so much KIMS Manavata team for the support.